नमस्कार, आज आपण बघणार आहोत चंद्रनमस्कार कसे करावे. तर चंद्रनमस्कार आणि सूर्यनमस्कार ह्यामध्ये महत्त्वाचा फरक असा आहे की चंद्रनमस्कार हे लॅटरली मूव्ह होतात आणि सूर्यनमस्कार हे त्यामध्ये जास्त फॉरवर्ड अँड बॅकवर्ड बेंडिंग असतं. तर चंद्रनमस्कार हे थोडेसे लांब असतात, म्हणजे मोठे असतात आणि सूर्यनमस्कार हे 12 आकड्याचे असतात. ह्यामध्ये चंद्रनमस्कारामध्ये 11 आसनं ही 4 वेळा रिपिटेशन्स होतात, त्यामुळे तो थोडा मोठा असतो. म्हणजे जवळजवळ 4 ते 5 सूर्यनमस्कार म्हणजे एक चंद्रनमस्कार. तर हा चंद्रनमस्कार कसा सिस्टमॅटिकली करावा हे आज आपण बघणार आहोत. तर चला, त्यासाठी आपण आज समुद्रावर जाऊया, समुद्रावर चंद्रनमस्कार करूया. चला चंद्रनमस्काराला सुरुवात करूया. त्यासाठी मॅटच्या डाव्या बाजूला उभं राहायचं आहे. ताडासनाची समस्थिती, नमस्कार मुद्रा, डोळ्यासमोर पौर्णिमेचा चंद्र. स्टार्ट. एकम ऊर्ध्वहस्तासन, दोन्ही हात डोक्यावर, lateral bend left side, right side lateral bend, backward bend आणि उजवा पाय एक्सटेंड. छानपैकी 3 ते 4 फुटाचं अंतर, हात खांद्याच्या रेषेमध्ये. दुर्गासन, खालती बसायचं आहे छानपैकी. खगासन, खांदे छाती ताणलेले. उजव्या पायाची बोटं उजव्या भिंतीकडे, डाव्या पायाची आतल्या बाजूला. त्रिकोणासन, पादोत्तानासन. डावा गुडघा टेकवायचा, अंजनी मुद्रा स्थितीमध्ये या. दोन्ही हात आपल्या आपल्या मॅटवर टेकवायचे आणि बजरंगासन स्थिती, डावा गुडघा सरळ. त्या स्थितीमधनं मलासनाच्या स्थितीमध्ये आणि सर्व आता रिव्हर्स ऑर्डरमध्ये करायचं आहे. उजव्या बाजूने बजरंगासन, डाव्या बाजूने अंजनी मुद्रा, थोडं मागे झुकायचं आहे. पादोत्तानासन स्थिती, कपाळ गुडघ्याकडे. त्या स्थितीमधनं त्रिकोणासन स्थितीमध्ये या. कमरेवर ताण. खगासन, दुर्गासन. डावं पाऊल उजव्या पावलाकडे, दोन्ही हात छताकडे. Lateral bend right side, left side, backward bend. नमस्कार स्थिती. आता आपण उजवीकडनं डावीकडे प्रवास करणार आहोत. ऊर्ध्वहस्तासन, right side lateral bend, left side lateral bend, backward bend, डावा पाय एक्सटेंड. दुर्गासन, खगासन, त्रिकोणासन, डावं पाऊल डाव्या भिंतीकडे. पादोत्तानासन स्थिती. अंजनी मुद्रा, बजरंगासन उजव्या बाजूने. मलासन. आता सर्व डाव्या बाजूने करूया. डावा पाय एक्सटेंड, बजरंगासन स्थिती, अंजनी मुद्रा स्थिती. पादोत्तानासन, कपाळ उजव्या गुडघ्याकडे, गुडघा सरळ ठेवायचा प्रयत्न. डावा हात छताकडे न्यायचा, त्रिकोणासन स्थिती, खगासनाची स्थिती, दुर्गासन. उजवं पाऊल डाव्या पावलाकडे, दोन्ही हात छताकडे. Lateral bend left side, right side, backward bend आणि नमस्कार स्थिती. Thank you.